नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण तुम्हाला 19 नोव्हेंबर रोजीचा धुळेचा शेतकरी बैल बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण तुम्हाला कमी किमतीच्या तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहे आणि चांगल्या क्वालिटीच्या पण जोड्या वगैरे दाखवणार आहे मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. हा बाजार मित्रांनो कधी बंद पडत नाही, 12 महिने चालतो मित्रांनो हा धुळेचा बाजार, कारण की हा जिल्ह्याचा बाजार आहे आणि या बाजारामध्ये जास्त करून गावरान माळवी जातीच्या जास्त करून जोड्या आलेल्या असतात. तर आपण तुम्हाला शेतकऱ्याच्या पण जोड्या दाखवणार आहे आणि व्यापाऱ्याच्या पण दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो छोटू बैसाने सिंगल सिंगल आहे का जोडाची? सिंगल सिंगल आहे का? तर मित्रांनो गाव डांगर आहे त्यांचं. किती जाती हा?
साधा.
सात ती गॅरंटी कामाची?
हो. गाडा वखत फुल नाही.
गाडू वखरची गॅरंटी राहील. काय म्हणता किंमत याची?
यांनी सांगा 22,000 रुपये.
सांगायला 22,000.
हा.
मागितलं कोणी इथं?
मागे राहा 17,000 रुपयानं.
17ला मागताय का? बरं. आणि याची किती सांगायला?
त्यांना 20,000 रुपये.
याचे 20,000 रुपये.
हा.
याला किती मागताय?
14,000 रुपयानं.
किती जाती हा?
तो कर्जा दे.
करदा ते. दोघी बैलांची बैलगाडी आणि वखरची गॅरंटी राहील.
फुल गॅरंटी रे.
नंबर सांगा बरं तुमचा.
9699372342.
गाव डांगर आहे तुमचं.
गावडांगर.
बरं चालेल. तर मित्रांनो डांगर गावाचे आहेत, व्यापारी आहेत. नेहमी तुम्हाला त्यांच्याकडे बैल बघायला भेटणार आहे. जर कोणाला जोड घ्यायची असेल, सिंगल सिंगल आहे मित्रांनो, ती जोड पण घेऊ शकता तुम्ही. चालेल भाऊ. तर इकडं पण तुम्हाला आपण शेतकरीच्या जोड्या वगैरे दाखवणार आहे मित्रांनो. आता या बाजारामध्ये मित्रांनो खिल्लार जातीचे पण जोड्या आलेले असतात, गावरान पण जास्त करून गावरान ज्या जोड्या आहेत मित्रांनो जास्त आलेले असतात या बाजारामध्ये. इकडं बैल आलेले मित्रांनो, ते तुम्हाला आपण दाखवणार आहे. काय किंमत आहे हो याची?
यांनी 22,000 रुपये.
22,000 रुपये किंमत आहे.
हो.
चालू आहे कामाला सर्व?
हा, सगळे काम.
कोण गावची तुम्ही?
डांगून यायला.
डांगोर याची आहे का? किती जाती हा?
हा पूर्ण झालेला आहे.
पूर्ण झालेला आहे. नंबर आहे का तुमच्याकडे?
आहे ना.
बोला.
7588511266.
नेहमी आणता का बैल तुम्ही?
हो, नेहमी आणतो.
बरोबर चालेल. भाऊ काय म्हणता जोडीची किंमत?
मी सांगायचं 30,000. हा, इकडचं.
इकडची जोडी नाही, 30,000 जोडीची. पूर्ण दादाला?
हा, पूर्ण आहे.
बरोबर. आणि आज सिंगलचे?
सिंगलचं काही 15,000.
त्याचे 15,000 आणि याचे 30,000 रुपये.
कमाले होऊन जाईल.
अजून कमी अधिक होईल का?
हा, 9960389689.
नंबर सांगा तुमचा. थोडा जोरानं बोला.
9960389689.
गाव तुमचं?
जाऊ खेडा. हा, मोबाईल तर्फे आले तर आपण 2-4 हजार कमी करून टाक.
जवखेड्याचे का तुम्ही? तर मित्रांनो 2-4 हजार कमी होणार आहे मित्रांनो चॅनलतर्फे. हिचे 30,000 रुपये या जोडीची किंमत आहे आणि याचे 15,000 रुपये. अजून परत तुम्हाला इकडे दाखवतो आपण. कमी किमतीच्या पण आपण तुम्हाला जोड्या दाखवणार आहोत आणि मोठ्या जोड्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत.
किती आहे भाऊ आज आपल्याकडं? तीन आहे का?
हा, तीनच.
तीन आहे का? ही जोड आहे का इकडची?
हा, दोन्ही 6-6 हजार.
दोघी सहा सहा जाती. काय किंमत आहे यांची?
त्यांना 42,000.
42,000 रुपये सांगायला आहे. हा सिंगलची किती आहे?
त्यांना 14,000.
14,000. ही जोड किती जाती आहे?
या 100 100 दोन्ही बी.
फक्त सहा सहा जाती. मित्रांनो, जोड बघा तुम्ही, फक्त सहा सहा जाती जोड आहे. 42,000 रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होणार आहे,
फुल गॅरंटी नाही.
गॅरंटी राहील. नंबर सांगा तुमचा.
8530332613, बबलू पाटील जानवे.
तर मित्रांनो, बाजार बघा तुम्ही. आता इकडं हे व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे आपण. इकडं हे शेंदुऱ्याचे व्यापारी आलेले मित्रांनो. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, बघू शकता धुळ्यामध्ये बैल असा चेक केला जातो. आता चाक बांधलेलं आहे, दोन जण चाकावरती उभे आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. असा धुळ्याला बैल चेक केला जातो. हे सुद्धा आपण तुम्हाला दाखवतोय, कारण की नवीन जे शेतकरी ते जोडी घेतात, झुकतात, लगेच निघतात. तर आता हे कसे चेक करताय, अगोदर दोन जण चाक बांधून दोन जण चाकावरती उभे आहे. आता बघू शकता तुम्ही समोर, तर ती पूर्ण कामाची जोडी आहे मित्रांनो, बघा तुम्ही. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे.
तो
भरपूर जोडी आलेले आहे मित्रांनो बाजारामध्ये. काय म्हणता भाऊ, बऱ्याच दिवसांनी दिसले तुम्ही बाजारामध्ये.
बरं आहे भाऊ.
काय घ्या बोला,
द्या आणि तिथं घरी झुकून द्या.
असं आहे का? काय म्हणता याची किंमत?
याची किंमत सांगायला 22.
सांगायला 22,000 रुपये का? मागितला काही तर कोणी?
मागितला 15ला मागताय, 15-16ला.
15-16 हजार रुपयाला मागताय का? बरं, एकच आणलाय.
हा, एक आणलाय आज.
याची 22,000 सांगितली.
तर मित्रांनो, 22,000 सांगायची किंमत आहे, 15-16 हजार रुपयाला मागताय. चालू आहे कामाला?
कामाला चालू, इथं झुकून देऊ आपण.
असं आहे का? नंबर सांगा बरं तुमचा.
8698644942.
बरोबर, चालेल.
सोपान शनिवारी.
शेंदवाड्याची आहे मित्रांनो ती. इकडं पण काही जोडे आहे, त्या पण तुम्हाला आपण दाखवतो. एक खिल्लार जोडी मित्रांनो, मोठी जोडी. हो, काय किंमत वगैरे जोडीची? किंमत किती?
1,21,000.
1,21,000 रुपये आहे का? किती दादी भाऊ जोड?
6-7.
सहा सहा दाती. सर्व कामाची गॅरंटी का? शेतकरी आहे ना आपण? कोण गावचे?
शिंदखेडा.
शिंदखेड्याची आहे का? तर मित्रांनो, सहा सहा दाती, सर्व कामाची गॅरंटी आहे, शेतकरीची जोडी मित्रांनो. नंबर आहे का तुमच्याकडे? मोबाईल नंबर? मोबाईल नंबर आहे, बोला.
7498162868.
आता कोणी मागितलं का इथं बाजारामध्ये?
मागितलं ना.
किती हजारपर्यंत?
91,000.
91,000ला मागितले. आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे?
आपल्या अपेक्षा 1.5.
1.5 किंवा 1 पर्यंत अपेक्षा आपली. बरं. तर मित्रांनो, जोडी 91,000ला मागितली गेलेली आहे. 1.5 पर्यंत अपेक्षा आहे त्यांची, 1 लाख किंवा 1 लाख 1.5 पर्यंत. जर कोणाला जोड घ्यायची असेल तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. तुम्हाला अजून तिकडे पुढे बाजार आपण दाखवणार आहोत. तर मित्रांनो, बाजार फुल भरलेला आहे. आता कसं आहे, प्रत्येक जोडीची तुम्हाला इथं किंमत वगैरे सांगता येणार नाही. तर आपण काही तुम्हाला मोजके व्यापाऱ्यांच्या किंवा शेतकरी असतील त्यांच्या आपण तुम्हाला जोड्या दाखवलेल्या आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत ज्यांनी ज्यांनी बघितलेला आहे त्यांचा आपण धन्यवाद करतो आणि व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब पण करत जा. बघू शकता बाजार वगैरे तुम्ही. नेहमी धुळेचा बाजार मित्रांनो, एवढेच बैल तुम्हाला कधी 12 महिने असतात मित्रांनो धुळेच्या बाजारामध्ये. हा बाजार कधीही बंद पडत नाही. आता यावर्षी लंपी नव्हतं मित्रांनो, काय फक्त मागच्या वर्षी लंपीमुळे फक्त 2 महिने बाजार बंद होता, पण 12ही महिने चालणारा बाजार आहे. कधी या मित्रांनो, मंगळवारच्या दिवशी 8 वाजेपासून बाजार भरायला सुरुवात होऊन जाते.